अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्यांना फाशी द्या, बिरसा फायटर्सची मागणी. आरोपी एक नाही अनेक, कुटुंबियांचा आरोप. तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपींची सखोल चौकशी करून फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे बरोद, तळोदा, जिल्हा नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, जिल्हाध्यक्ष हिरामन खर्डे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, राकेश ठाकरे, पवन पावरा, एकनाथ भिल आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून शाळेच्या आवारातून एका अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची तक्रार तळोदा पोलीस ठाण्यात मंगळवार रोजी मुलीच्या पालकांनी दिली आहे. त्यानंतर शुक्रवार रोजी अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा मोड येथील एका केळीच्या शेतात मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला. सदर घटना ही माणुसकीला काळीम फासणारी असून या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. आरोपी मनीष सतीश नाईक, वय 22, राहणारा लाखापूर याला पोलिसांनी पकडले आहे. या प्रकरणात फक्त एक आरोपी नाही तर आणखी काही आरोपी सामील असल्याची संशय नातेवाईकांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. म्हणून सदर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. सदर घटनेबद्दल आदिवासी जनतेत प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. दिवसेंदिवस अल्पवयीन मुलींवर अत्याचार वाढतच आहेत. म्हणून अशा संघटनेसंबंधित आरोपींना कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना रोखता येतील. तरी तळोदा तालुक्यातील खरवड येथील अल्पवयीन 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपींचा सखोल चौकशी करून कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस निरीक्षक बरोद यांच्याकडे करण्यात आली आहे.
तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय शाळकरी अल्पवयीन मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवून, तिला फसवून, तिचं अपहरण करून एका नराधमाने अत्याचार करून त्याचा खून केलेला आहे. त्या नराधमाचा आणि या घटनेचा आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुलीच्या नातेवाईकांनी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची पोलीस ठाण्यामध्ये मंगळवार रोजी तक्रार दाखल केली आणि तब्बल 3 दिवसांनी शुक्रवार रोजी ही मुलगी मोड येथे एका केळीच्या शेतामध्ये मृत अवस्थेत, छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडली. या घटनेसंबंधित एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु नातेवाईकांचा असा संशय आहे की या घटनेमध्ये एकच आरोपी नाही तर बाकीच्या जणांचाही समावेश आहे.
म्हणजेच या घटनेला अंजाम देणारे इतर लोकंसुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. म्हणून या आरोपीसोबतच इतर लोकांचासुद्धा जे संशयित आरोपी आहेत त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे पोलीस प्रशासनाकडे आता निवेदनाद्वारे करीत आहोत. या घटनेमध्ये फक्त एकाच आरोपीला नाही तर जे जे संबंधित आरोपी आहे त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा आणि सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे करत आहोत, जेणेकरून अशा प्रकारची.